Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Kavathemahankal तालुक्यातील घाटनांद्रेजवळ बस व मोटारीची समोरासमोर जोरदार धडक झाली. अपघातात बसमधील सहा प्रवासी जखमी झाले. जखमी प्रवाशांना नागज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून घरी सोडण्यात आले. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, जत आगाराची बस MH 14 BT 3401 पुणेहून कराड विटा घाटनांद्रेमार्गे जतकडे निघाली होती. घाटनांद्रेजवळील पाचेगाव फाट्यावर बसची पाचेगावहून भिवघाटकडे निघालेल्या आलिशान मोटारशी MH 42 Z 5544 ही समोरासमोर धडक झाली. चालकाने गाडीचा वेग कमी करून बस नियंत्रणात आणण्यासाठी जवळील पिकअप शेडवर घातली. यामुळे मोठा अपघात टळला. अपघातात बसमधील महादेव रामा रुपनूर वय 70 राहणार रेवनाळ तालुका जत, बाळू गुलाब शेख वय 85 राहणार धावडवाडी तालुका जत, मारुती गणपती भोसले राहणार हिवरे तालुका जत, कांचन दत्तात्रय गीते राहणार जत, बबन विठोबा भंडे वय 54 राहणार हिवरे, गणेश अण्णा पवार राहणार तिप्पेहळ्ळी तालुका जत अशी जखमींची नावे आहेत. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या पथकाने भेट देऊन पंचनामा केला. अपघाताची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे.